तर त्या हत्याकांडाकडे सोयीस्कर दुर्लक्ष होते सरकारचं.
असं म्हणता येणार नाही, कारण सरकारने आता SIT स्थापन केलेली आहे, आणखीन काही गोष्टी स्थापन करायच्या घोषणा केलेल्या आहेत. पण नक्की ज्यांनी गुन्हा केला त्यांच्याविषयी सरकार फारसं नावं घेणं किंवा त्यांच्यावरती ॲक्शन घेणं याच्याबाबतीत ठोस अशी घोषणा झाली नाही. आता एका बाजूने SITची चौकशी, दुसऱ्या बाजूने न्यायालयीन चौकशी, म्हणजे नक्की कोण काय करणार आहे याची अजून स्पष्टता नाही. लोकांच्या तिथं प्रचंड अस्वस्थता आहे. sharad pawar साहेबांच्यापासून अनेक नेते तिथं जाऊन आले, त्यावेळी लोक चीड संताप व्यक्त करतायत.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र अधिवेशन पार पडलेलं आहे. या अधिवेशनातून maharashtra ला नेमकं काय मिळालं? कारण पहिलं अधिवेशन होतं आणि अधिवेशनामध्ये बऱ्याचदा विरोधी पक्षाला आंदोलन सुद्धा करावे लागले वेगवेगळ्या विषयांसाठी.
maharashtra ला या अधिवेशनामधून विशेषतः विदर्भात अधिवेशन असल्यामुळं विदर्भातल्या जनतेला ज्या अपेक्षा होत्या त्या या सरकारने पूर्ण या अधिवेशनात केल्या नाहीत. मोठमोठ्या घोषणा करण्याचा स्वभावच आहे, तशा काही घोषणा झाल्या, पण नेमकं हाताला काय लागलं हे त्या भागातल्या जनतेलाही लक्षात आलेलं.